Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
निपाणीसह तालुक्यात डेंग्यू, झिकासंसर्ग व पूर परिस्थिती हाताळण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. आमदार शशिकला जोल्ले. कर्नाटक राज्यात अनेक ठिकाणी डेंग्यू व झिका सदृश रुग्ण आढळले आहेत. त्यात काहींचा मृत्यू देखील झाला आहे. या पार्श्वभूमीवर निपाणी शहरात डेंग्यू, झिकासंसर्ग आणि पूरस्थिती हाताळण्यासाठी तालुका स्तरावरील विविध विभागांच्या संबंधित अधिकाऱ्यांची माजी मंत्री आणि निपाणी मतदारसंघाच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी बैठक घेऊन आवश्यक त्या खबरदारीच्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. राज्यात डेंग्यू आणि झिका संसर्गाची लक्षणे मोठ्या प्रमाणावर आढळून येत असून याला आळा घालण्यासाठी अधिकाऱ्यांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. लहान मुलांच्याकडे बारकाईने निरीक्षण केले पाहिजे. स्वच्छतेकडे अधिक लक्ष दिले पाहिजे. संसर्ग रोखण्यासाठी जनजागृती मोहीम राबविण्याच्या सूचना संबंधित तालुका प्रशासनाला दिल्या. महाराष्ट्रातील राधानगरी व काळम्मावाडी धरणातून होणारा विसर्ग व मुसळधार पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत असून नागरिकांना पुराचा सामना करावा लागू नये यासाठीही अधिकाऱ्यांनी योग्य त्या उपाययोजना कराव्यात. यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना एकत्रितपणे कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी तहसीलदार मुजाफर बळीगार, तालुका पंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी रविकुमार हुक्केरी आदींसह तालुका स्तरावरील सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.